नमस्कार. मे महिन्यात बँक रेल्वेबाबत नियमामध्ये होणार बदल, सामान्य माणसाच्या खिशांवर होणार आहे परिणाम. एक मे दोन हजार पंचवीस पासून बँक खाती आणि सेवा इत्यादी संबंधी चार प्रमुख नियमात बदल होणार आहेत. या बदलांमुळे सामान्य माणसांच्या खिशावर परिणाम होणार असल्याचे ते समजून घेणे आवश्यक आहे. पहिला नियम आहे, रेल्वेच्या स्लीपर व ए सी कोचमध्ये प्रतीक्षा तिकिटावर प्रवासाला एक मे पासून परवानगी नसेल. जनरल डब्यातही प्रतीक्षा तिकिटावर प्रवास करता येणार येईल. दुसरा जो बदल आहे, देशातील अकरा राज्यात एक राज्य एक बँक या धोरणानुसार सर्व क्षेत्रीय ग्रामीण बँकांचे विलिनीकरण करून एकच मोठी बँक बनवली जाईल. तिसरा जो नियम आहे, महिन्याच्या सुरुवातीला गॅस सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतला जातो. एक मे पासून किमती बदलू शकतात. एक एप्रिलला गॅस पन्नास रुपयांनी महाग झाला होता. आता जो चौथा नंबरचा नियम आहे आपण तो बघणार आहोत की बँकेतील मुदत आणि बचत खाती यांच्या व्याजदरात बदल होऊ शकते. रिझर्व्ह बँकेने डेपो दर घटवल्यामुळे व्याजदरात कपातीसाठी वाव आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.